व्यासपीठावरील सर्व निवडणूक अधिकाऱ्यांची कमिटी, सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे आदरणीय निंबाळकर सर, आदरणीय उमाप सर, आदरणीय पठाण सर, माजी अध्यक्ष L D Patil sir, Dhage Patil sir, Patole sir, Subhash Pawar sir, Thorave साहेब, तात्या, सर्वच माजी अध्यक्ष, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, कोणाचा नामोल्लेख वेळेची आपल्याला कमतरता असल्यामुळे नामोल्लेख जास्त करत नाही, परंतु खरं तर आजचा हा दिवस पदग्रहण सोहळा हा एक भावनिक असं देखील म्हणता येईल, कारण मागच्याच वर्षी या अशोक हॉलमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मला अध्यक्षपद आपल्याला आपण दिलं, मला मिळालं. सर्वांच्या सहकार्यानं वर्षभर मला अनेक उपक्रम राबवता आले, अनेक योजना राबवता आल्या, अनेक कार्यक्रम घेता आले. खरं तर त्याचं संपूर्ण श्रेय हे आपल्या सर्वांचं आहे. पुणे बारची दोन हजार चोवीस पंचवीसची इलेक्शन झाल्यानंतर सगळ्यात जर आवडतं काम कुठलं लागलं असेल तर ते व्हेरिफिकेशन. मागच्या वर्षामध्ये सोळा हजार तीनशे लोकांचे व्हेरिफिकेशनचे फॉर्म आम्ही बार काउन्सिलला पाठवले. खरं तर इथे शिवधनुष्य होतं, कारण कार्यकारिणी नवीन होती, परंतु बार काउन्सिलचे आपले सर्व सन्माननीय सदस्य, उमाप सर असतील, त्यावेळेस चेअरमन होते, निंबाळकर सर असतील, पठाण सर असतील, या सर्वांनी व्हेरिफिकेशनच्या जे काही डेट होत्या त्या आमच्या सांगण्यानंतर अनेक वेळा त्याला एक्सटेंड केल्या आणि जे कोणी आपले सभासद हे व्हेरिफिकेशन फॉर्म भरण्यापासून वंचित होते त्या सर्वांना मदत झाली. खरं तर या ठिकाणी बार काउन्सिलच्या सर्व सन्माननीय सदस्यांचा मी ऋणी आहे, त्यांचा खरं तर मी धन्यवाद व्यक्त करतो या ठिकाणी. त्यांच्याच बरोबर उमाप सरांबरोबर असलेले पृथ्वीराज थोरात जे आता सेक्रेटरी म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांची देखील खरं तर या व्हेरिफिकेशनच्या कामामध्ये आम्हाला मोलाची साथ मिळाली आणि म्हणून अनेक उपक्रम करत असताना, अनेक कार्यक्रम करत असताना हे व्हेरिफिकेशनचं सोळा हजार तीनशेचं जे काही काम होतं, एवढे फॉर्म आम्हाला पाठवणं करणं प्राप्त होतं. त्याच्यामध्ये आम्हाला सहजासहजी सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या सहकार्यानं व्हेरिफिकेशनचं काम करता आलं.
त्याचबरोबर व्हेरिफिकेशनचं काम कुठेतरी आम्ही शिकत होतो शिकत होतो म्हणजे आम्ही त्याला आत्मसात करत होतो की नाही, आता आपल्याला हे करावं लागणार आहे. ती मानसिकता करत असताना नोटरीचं काम आलं आणि बावीसशे तेवीसशे आपले सभासद मोठ्या संख्येने नोटरी झाले आणि मग तो त्यांचं फॉर्म भरणं, त्यांचं ॲफिडेव्हिट, एन ओ सी या प्रक्रिया सुरू झाल्या आणि पुणे बारला या व्हेरिफिकेशन बरोबर नोटरीचं देखील काम करावं लागलं. परंतु हे कामाचं जरी ओझं असलं तरी त्यातून आमच्या कमिटीला कधीही त्रास झाला नाही, कारण हे काम आपल्या सभासदांचं होतं, ही भावना आमच्या मनात होती आणि बार काउन्सिलचं एक सपोर्ट म्हणा, एक मदत म्हणा आम्हाला वेळोवेळी मिळत होती आणि त्यांच्याच सहकार्यानं, आमच्या कमिटीच्या सहकार्यानं व्हेरिफिकेशन आणि नोटरीचं काम जरी टेक्निकल, जरी डॉक्युमेंटरी असं वाटत असलं तरी ते गरजेचं होतं आणि आमच्या या कमिटीला हे काम करता आलं. त्यातून एकच फायदा झाला की सोळा हजार तीनशे लोकांशी इंटरॅक्शन करता आलं, त्यांच्या अनेक बाकीच्या गोष्टींमध्ये मदत करता आली. आणि मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत असतो की जो सहभाग असतो उपक्रमामध्ये, आमच्या सगळ्या उपक्रमामध्ये आपल्या सर्व बंधू भगिनींचा जो सहभाग होता तो सहभाग अतिशय जास्त प्रमाणात होता. एवढंच नाही निंबाळकर सर, ज्यावेळेस आम्ही बालगंधर्वमध्ये स्नेहसंमेलन आयोजित केलं होतं, पठाण सर होते, उमाप सर होते, मला वाटतं की आम्ही जे पूर्वी काम केलं असेल त्या कामातून जे काही इंटरॅक्शन झालं असेल आणि सभासदांची जी नाळ जोडली असेल, मला वाटतं त्या स्नेहसंमेलन असेल, ट्रीप असेल किंवा ही इलेक्शन असेल, हे जे काही शांततेत पार पडलं त्याचं मोल देखील त्या व्हेरिफिकेशन आणि नोटरीच्या कामामध्ये होतं असं मला वाटतं. ज्यावेळेस आम्ही पुणे बारमध्ये पदभार स्वीकारला त्यावेळेस सर्वात मोठी जी अडचण होती ती अशी होती की आपल्याला जे पूर्वी दोन कॅन्टीन होते ते दोन्ही कॅन्टीन पाडल्यामुळं जेवण करण्यासाठी, टिफिन खाण्यासाठी जागा नव्हती आणि जी जागा आपल्याला कोर्ट अलॉट करणार होतं, नंबर ऑफ टाइम्स आम्ही त्याचा फॉलोअप केला, परंतु ते रिजेक्ट झालं. परंतु सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळं आज टिफिन हॉलची जागा आपल्याला मिळाली, कार्यरत झाली आणि आज त्या ठिकाणी आपले सभासद अतिशय चांगल्या पद्धतीनं दुपारची जी काही आपली जेवणाची वेळ असते त्या वेळेमध्ये शांततेमध्ये जेवण करतात आणि त्याचं खरं एक समाधान आमच्या कमिटीला मिळालेलं आहे. बिल्डिंग असल्यामुळे किंवा गार्डन असल्यामुळे टेक्निकल इश्यूज होते आणि त्यामुळे एक टॉवर इन्स्टॉल करणं गरजेचं होतं की ज्या एका टॉवरमध्ये सगळ्या कंपन्यांचे नेटवर्क आपल्याला मिळू शकतील आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस आपण ई फायलिंग वगैरे कन्सेप्ट आत्मसात करत होतो त्यावेळेस या नेटवर्कची बाधा येत होती. आणि आता आपल्याला सर्वांना सांगायला मला आनंद वाटतो की नवीन बिल्डिंगच्या टेरेसवरती ते नेटवर्क टॉवर उभारण्यास मुंबई उच्च न्यायालयाने परवानगी दिलेली आहे आणि लवकरच कामाला देखील सुरुवात होणार आहे.
आणखीन एक, ज्यावेळेस आम्ही पदभार स्वीकारला तर आम्हाला असं वाटलं की आता सगळ्या टेक्निकल गोष्टी होत आहेत. व्हॉट्सअप ग्रुप अनेक आहेत, पण त्या व्हॉट्सअप ग्रुपवर गुड मॉर्निंग, हॅपी बर्थडे असे मेसेज येतात आणि महत्त्वाचे जे काही आपले जी आर असतील, महत्त्वाच्या काही सूचना असतील, महत्त्वाचे काही आपले प्रोग्राम असेल तर हे आपल्या सभासदांपर्यंत पोहोचत नाही. अनेक वेळा अननेसेसरी मेसेजमुळं महत्त्वाचे मेसेज पाहिले जात नाही. आणि या विचारानं पुणे बारचं आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण बार काउन्सिलच्या विद्यमान सदस्य सदस्य आणि पुणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय महाजन साहेब यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन केलं. आज त्या ॲपची जी काही संख्या आहे ती आठ हजार आपल्या वकिलांनी त्याला ते ॲप डाउनलोड अपलोड केलेलं आहे आणि त्या माध्यमातून वेगवेगळे प्रोग्राम, वेगवेगळे नोटिफिकेशन त्यांना मिळाले आहेत. याच्या पुढे जाऊन अनेक बँकांची इम्पॅनलमेंट, अनेक बँकांच्या अनेक कंपन्यांचे प्लेसमेंट हे देखील आपण त्या ॲपवरती सुरू केलं आहे. पुणे बारच्या सभासदांनी, ज्या सभासदांनी हे ॲप घेतलं आहे त्या सर्व सभासदांना अशा प्रकारच्या प्लेसमेंट, इम्पॅनलमेंट याचा फायदा घेता येत आहे आणि ते देखील अतिशय सुंदरपणे तो ॲप चालू आहे. यापुढे देखील आपण सर्वांनी त्या ॲपचा वापर करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल की आपल्या कोर्ट परिसरामध्ये अनेक इन्सिडन्ट घडले आणि त्यामुळं अनेकांना कधी कधी अटॅक आला, चक्कर आली. आदरणीय उमाप सरांनी एक व्हॅन आपल्याला दिलेली आहे, त्याच्यावरती ड्रायव्हर बऱ्यापैकी आपला पुणे बार वगैरे असायचा, परंतु नंतर आमच्या लक्षात आलं की या शिवाजीनगर कोर्टामध्ये जे काही ड्रायव्हर आहेत जजेसच्या गाडीवरती, ते दिवसभर त्या गाडीमध्ये बसून असतात आणि यांचा जर वापर आपल्याला जर करता आला तर मेहरबान बेडेकर साहेबांना सांगून आम्ही त्यांना एक विनंती केली आणि त्यानुसार इथे एक दहा ते पंधरा ड्रायव्हर असतात, तर साहेबांनी प्रत्येक महिन्याला या एका ड्रायव्हरची नेमणूक महिन्याप्रमाणे केली आहे. त्याची संपूर्ण माहिती ही आम्ही पुणे बारच्या ॲपवरती आणि पुणे बारच्या अनेक व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा पुणे बारच्या अधिकृत ग्रुपवरती देखील दिलेले आहे, ज्यायोगे बारा महिन्यामध्ये बारा ड्रायव्हर त्यांचे मोबाईल नंबर आपण प्रोव्हाइड केले गेले आहेत. त्याच्याच पुढची अजून एक स्टेप करून आम्ही या ठिकाणी आता दवाखान्याचं ओपनिंग, दवाखाना तयार झाला आहे, परंतु आता आमचा कार्यकाळ संपत आल्यामुळं एक डॉक्टरची जी काही अपॉइंटमेंट करायची, मला वाटतं येणारे आपले अध्यक्ष दांडाळ साहेब, आम्ही दवाखान्याचं काम केलं आहे, दवाखाना तिथं तयार झाला आहे, फक्त आता डॉक्टरची जी नेमणूक करण्याचं काम आहे, मला वाटतं आदरणीय हेमंत सर निश्चितपणे ते तडीस नेतील. आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन कायदे आले, भारतीय न्याय न्यायसंहिता असेल, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल, साक्ष अधिनियम असेल, हे तीन कायदे आणि ई फायलिंग ह्या दोन्ही कन्सेप्ट वकिलांना नवीन नवीन होत्या आणि आपल्या सर्व वकील सभासदांना याच्यामध्ये पारंगत व्हावं, त्याचं ज्ञान मिळावं या उद्देशाने आम्ही वर्षभर या तिन्ही कायद्यांवरती वेगवेगळ्या टॉपिकवरती आम्ही लेक्चर सिरीज अरेंज केली होती आणि त्याचा अनेक सभासदांना फायदा झाला आहे. दरम्यानच्या काळामध्ये ई फायलिंगचे दोन ट्रेनिंग प्रोग्राम आपण पुणे बारच्या कॅम्पसमध्ये घेतले आहेत, त्याचा देखील अनेक सभासदांना फायदा झाल्याचं त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं आहे. ज्यावेळेस आम्ही पदभार घेतला त्यावेळेस आम्हाला अनेक आमच्या सभासदांनी सांगितलं होतं, जुने अधिकारी असतील त्यांनी सांगितलं होतं की आपल्याकडे जे इलेक्शन असतं त्या इलेक्शनमध्ये जर आजीव सभासद यांची संख्या जर वाढली तर निश्चितपणे त्या पावत्या करणं किंवा त्याची नोंदणी करणं, त्याचं लिस्ट तयार करणं याचा जो शेवटचा वेळ जातो. तर ह्या सगळ्या भावना आम्ही लक्षात घेऊन आमच्या काळामध्ये हायेस्ट म्हणजे तीन वर्षामध्ये चार हजार झाले होते. आमच्या एका वर्षामध्ये चार हजार सभासदांनी आजीवन सभासद नोंदणी केली. दरम्यानच्या काळात अनेक कोपरा सभा झाल्या. त्या कोपरा सभेचा मी फक्त एक आधार घेऊन सांगतो की त्या आजीव सभासद आणि वार्षिक सभासद या दोन्हीच्या रकमा आम्ही बँकेमध्ये जमा करून त्याच्या एफ डी केल्या. या वर्षीच्या निवडणुकीमध्ये खरं तर मुख्य निवडणूक अधिकारी गिरीश शेडगे सर, दरेकर सर, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी यांनी त्यांची नेमणूक झाल्यानंतर अतिशय चोखपणे, निरपेक्षपणे काम केलं. खरं तर त्यांचं देखील अभिनंदन करतो. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारांचं स्वागत करत असताना, त्यांचा सत्कार करत असताना, त्यांचं अभिनंदन करत असताना जे पराभूत झाले ते देखील आपले बंधू भगिनी आहेत आणि खरं तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगलं काम करता येऊ शकतं. दंदाड साहेब मागच्या वर्षी आमचे प्रभाकर सोनवणे सेक्रेटरी पदावरून त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं, परंतु काम चांगलं होतं म्हणून यावर्षी मी लक्ष देऊन त्यांना विनंती केली की आपलं काम मी पाहिलेलं आहे आणि त्यांना या निवडणूक समितीमध्ये सामील करण्याचं भाग्य मला मिळालं. मला वाटतं वर्षभरामध्ये अनेक समिती असतात, सांस्कृतिक समिती असते. यावर्षी देखील ॲडव्होकेट इब्राहिम शेख असेल, ॲडव्होकेट पवनजी कुलकर्णी आमचे उपाध्यक्ष यांनी अतिशय तळमळीनं, अतिशय कष्टानं तो सांस्कृतिक कार्यक्रम बालगंधर्व येथे घेतला आणि त्याचा अतिशय सुंदर असा प्रोग्राम केला. मला असं वाटतं की पराभूत उमेदवार देखील आपले असतात, जे काही खजिनदार असेल, सदस्य असेल, ज्या ज्या पराभूत उमेदवारांना या बारमध्ये काम करण्याची इच्छा असेल, मला वाटतं त्यांनी आपल्या अध्यक्षांना भेटावं. वर्षभर अनेक कार्यक्रम असतात, अनेक समित्या असतात, त्या समित्यांच्या माध्यमातून आपला देखील सहभाग नोंदवता येऊ शकतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
या नवनिर्वाचित संपूर्ण कमिटीला अध्यक्ष आणि त्यांची कार्यकारिणी यांना शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये जर आमची कुठे गरज वाटली, कुठलाही इंटरफेरन्स आम्ही देऊ, म्हणजे पुढच्या वर्षी तर होणारच नाही, बारच्या ऑफिसमध्ये देखील आम्ही येणार नाही आपण बोलवल्याशिवाय. परंतु ज्या ज्यावेळेस आपल्याला गरज वाटणार आहे, आमची संपूर्ण कमिटी आपल्या खांद्याला खांदा लावून या बारसाठी, या आपल्या शिवाजीनगरच्या प्रांगणाच्या मातीचा खरं तर मान आणि आन राखण्यासाठी आम्ही नेहमी आपल्या बरोबर असू अशी ग्वाही देतो. वर्षभरामध्ये जे काही आम्ही काम केलं कमिटीनं, त्या कमिटीचं हे श्रेय नसून हे श्रेय सर्व आपला आपल्या सर्वांचं आहे. या आपल्या सर्वांनी जे काही आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी मनपूर्वक आणि अंतःकरणापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुणे बारच्या निवडणुकीमधील मुख्य निवडणूक अधिकारी माननीय शेडगे सर.